ए, नमस्कार मित्रांनो, कुठं चाललोय बघा आम्ही. हाय का ओंकार आहे, मी हाय, जुती हाय आणि इकडे बघा ऊस हाय. इकडं पाक आलोय तळ्याकडं आज. चला म्हणलं बसून बसून तुम्हाला लय हे झालंय म्हणलं, चला जरा फिरवून आणती म्हणून काढलंय बघा ह्या दोघाला बाहेर. चाललोय मग.
अगं मित्रासनी कळ ना काय हातात खुरप हाय, गवताला ठिक ती घेतलंय.
तिला फडकं म्हणा येईना ठिक म्हणती या, पण तिनं ठिकच आणलंय. तिच्या एका शेळीला किती लागायचं आहे.
फडकं म्हणाय तेवढं तुझे ना फडकं.
आणि गावात हाय ऊसात लय मित्रांनो भ्या वाटतंय. मग ओंकार काय काढतोय ओंकार पण, पण एकाला दोघं दोघाला तिघ असलं म्हणजे काय भ्या नाही. आणि आमच्यात तर तुम्हाला माहीतच आहे कसं आहे कसं नाही ते.
आणि तिघाला चौघ कोण आहे?
चौघ नाही र, तिघच आहे म्हणलं, चौघ कोण. हम्म इकडं आंब्याची बाग आहे हो, इकडं आंबा उतरायला आले तर मस्तपैकी.
चौघ खुरप.
पण काय करायचं आपल्याला आहे का नाही जाते कुणाच्या आंब्यानं. आणि मेन म्हणजे असल्या माळाला बघा हे हे ऊस कसला भारी आणला या. हो हाय का आपला नाही बरं का, नाही तर माणसाला आपला आहे, आपला नाही. काढावं म्हणलं ज्योतीला बाहेर आज लय दिवसातनं काम नाही काय नाही, चल म्हणलं. कारण की आता ती तर काय करणार आहे, ठप्प संपलं बांधाचं व. शिवऱ्या ही आणून घालत होती ती संपल्या तर या. बघा की आमच्या गावाकडं कसा परिसर आहे, ऐकत नाही बरं का. रम्य वातावरण एकदम मस्त. ओंकार एक खाल्लं म्हणून शिना दुसरं डुकू नको, चल आता, कारण की केळच तशी आहे व, लयच गुळमाट आहे न चवीदार केळ लागते.
<laughs> देशी केळ आहे
आणि बारक पण लय खेळाय.
जो ते काय लावलंय तो डोक्याला वास येते या, कापूर घातलाय गळायला लागली ती या. म्हणून काय ना काय प्रयोग, घरगुती प्रयोग करते या.
गळायला लागले.
आणि आपलं ती ही ही पण टाकलं तर चालतंय बा.
काय नाही, आपल्या खोबरेल तेलात टाकलं कापूर.
आपण कडीपत्ताची खातोय का नाही, ती सुद्धा कडा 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 फोडणी द्यायची खोबरेल तेलाला, आणि त्याचं हे करायचं लावायचं टोकरीला, त्याचं सुद्धा लय म्हणते ती फरक पडतो या.
हम्म बर,
कोंडा हे असलेलं परत गळत असलेली थांबते ती, तिची शेंडी तुम्हाला दिसतीच माग <laughs> लयच थोडी राहिली ती या.
मी दाखवतच नसते.
कशाने तसं का हॉलच्या पाण्यानं व्हायला लागलंय तीच काय कळना मित्रांनो. हाय जीवन म्हणल्यावर अडचणी तर असते त्याच रोज, पण काय करायचं कसं करायचं हे तर विचार करावाच लागणार आहे, कसं जगायचं हाय का नाही.
बघता बघता आलू बघा
बघता बघता आलू हवं आलूच.
आता काढायचं नाही.
आता ऊसात नुसतं काय म्हणते ते नाही तसं, आणि सदर पण आणलं नाही तर आता किती कापतंय ती ऊसात गेल्यानंतरच कळतंय.
अयो
आणि मित्रांनो हो का आपलं तळ दिसतंय का त्या तिथं, चल गं जाते त्या तिकडं जा. मित्रांनो तुमच्यासाठी जरा लांबनं जाते, कारण की ही शॉर्टकट होता रस्ता, पण आता येडा घालून जाते ऊसाला.
कारण की भारी वाटतंय आता. म्हणजे एक दोन पाऊस झालाय ना ग, रात्रीचा पाऊस जर एवढा झाला म्हणता, लय मोठा पाऊस झाला. आला आला आलं म्हणूनच तर वारा कड वारा निजान सगळं काय म्हणते ना ती पत्र कडा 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 न हो, पत्र आपलं कडकड करत होतं का
वारं कडकड करत काय
पत्र वाजत होत,
ना, करत होतं का नव्हतं पत्र?
करत होते.
ओंकारनं दोन बोट कानात घातली मला.
अशी भ्या वाटत होत.
हा मला म्हणायचं मी जातो आता माग, मी जातो माग, पण मी त्याला जाऊ दिलं नाही. कारण की वाऱ्यात म्हणलं बाबा कुठं जातो बाहेर, बस इथंच म्हणलं. कुणा कुणाचं पत्र गेलं, मला वाटत होतं माझं पत्र रात्री जातंय, राहत नाही आता. पण काय देवाच्या दयाने तसलं काय झालं नाही. नुसतं वाजायचं भ्या वाटतंय व दारात झाडं ही हाय ती, एखादा थापा मना पडला केला. पत्र्याचा काय दम आहे सांगा? मजबूत घराला आणि पत्र्याच्या घराला फरकच असतो.
वारं सुटलं होत,
लय बेकार वारं होतं करकंब साईडला ही आमच्या माहेराकडे तर बघा घरावरची पत्र उडून गेली ती, इतकं वारं होतं.
केळी झोपल्या.
केळी तर पाकत झोपल्या. लय बेकार म्हणजे लय वायदळ वायदुळच ती वा बेकार म्हणावं लागलं.
वादळ झालं.
वादळ वादळच काय करायचं, माझा लेक शिकवतोय मला बोलायला बघा.
मकुळ.
धुमाकूळ कशाचा. तर ह्या बघा मित्रांनो आलो. हा ह्या बघा.
चल ग जाऊ तिकडं.
जवळ जायचं आहे का आता?
मग काय दिसत नाही.
जवळ लय टायमिंग झाले, घरी जायचं.
जवळ काय करायचं आहे, लय टायमिंग झालंय. ह्या इथनं शिरून शिना आपल्या शर्टांसाठी, तिच्या शर्टासाठी, आपल्या एका म्हशीसाठी
मागच्या मागच्या कॅमेऱ्यानं दाखव.
काय दाखवायचं आता, दिसतंयच की हो का
तिथलं पाणी.
पाणी वय.
हा?
बघा ओंकार म्हणतोय दाखव की मम्मी पाणी हे.
पाणी.
तर हो का हे असं हाय, हो का ऊसात गावात दिसतंय का कसं आहे, हाय का, हाय गच्च भरलाय ऊस जाता बघ. हाय फक्त काढणारी ना नेणारीनच पाहिजे. आणि एक शेळी मी म्हणते एक अर्धली ना आणावा, कारण की शिर्डीशिवाय आता काय म्हणते ते काम झालंय. कारण की जोताच्या बोकडाला आलं साडे नऊ हजार रुपये, त्यामुळं मी पण म्हणते एकात नाही अर्धली नाही एक अर्धी आणावं म्हणते शेळी. मग काय करावं, आणावं का नगच आता?
आणा की आधार असतोय परपंच.
आ तिच्या बा भावानं वडिलानं दिली शेळी तिला, मोठी लाट गाडाभाऊनी शेळ्या दचक्याच्या दचक्या. आणि त्या शेळी दुसरं काय काम नाही, शेळीचंच तेवढं काम. काय तर तुम्हाला माहीतच आहे, थोडे टाइम तिथं थोडे टाइम इथं, तिचं काय टेन्शन नाही. अगं मग अशी गलास घेऊन आले मला म्हणतोय दे गे, मी म्हणते तिला काय देऊ गं तुला. ओंकार म्हणला मग अगं मम्मी तिला दूध पाहिजे दूध, मग दूध दिलं बघा. चला मग आता काढू का गावात मित्रांनो, कारण की आता जोता तर लागली काढायला, ती काढायची.
काढू
काढ घे गवतच आहे गे,
मी काढ.
काढ काढा दोघ जण.
काढा घे, ही काढू दे बॅट तिला. दा ओंकार तू आत शिर, चांगला आहे. तिला काढू दे ती गावात. ए ती काढ नको तसलं ते. हा ही ही काढ, ही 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 तरसाड हराळी आहे ती काढ. नाही काय होतंय, काढा काढावा काना काना तसलं काय नाही. ऊस कापतोय म्हणून चालतंय वे. गावात काढा जाय म्हणल्यावर ओंकार आता आत शिरून काढ तिथं. पलीकडल्या सरीत शिर घ्या अंगा तिथं तरसाडच आहे की ती सगळं. हराळी तर जोते लय भारी शिर्डी खाती
अहो, मा- माझी खाण वाटत नाही लय येड आहे.
खाती ती. का करते ती ना खाऊन शिना. या आईचा ना हाय बघून काढा. औ हा हिरवा हाय ओंकार बघून काढा.
हिरवलंय.
गच्च भरलाय ऊस गवतानं मस्त म्हणा पण नाही काढा. कस काम लागतंय शाळेचा काय तर उपयोग कर.
काम करावं लागतंय की करावं लागणार आहे, पण चालूला तर शेतकऱ्यांच्या बायका आहे आपण,
हाय म्हणून तसं चालतंय का, सगळंच बघावं लागतंय.
करावं लागतंय. हा.
तर मित्रांनो जी शाळा झाली बारावी, हिला इंग्लिश ही सगळं फाड फुड फुड सगळं वाचा येतंय.
<laughs>
आपणच अडाणी हाय, आपल्याला काय वाचा येत नाही. काय करायचं, आपलं शिक्षण नाही, हिच्या एवढं शिक्षण नाही माझं. आमच्या काळात तेव्हा काय नव्हतं व काय माहिती ते नाही. तसं बारक्यापणी आमची लग्न झालेली.
पण शिक शिक्षणाचा वापर करते ना का हो <laughs> खुरपाय सुद्धा येत या असू द्या.
ह्यांचं शिक्षण हो का ती बघा. अगं काय का होईना, शिकल्याचा जरा उपयोग करावा. घरगुती का असना, घरात बसून का असना, काय तर करावा. तर मित्रांनो मी म्हणते काय तर व्यवसाय करावा. मग काय करावा आमच्या दोघीत कमेंटमध्ये आम्हाला सांगा. आम्ही काहीतरी व्यवसाय चालू करू.
होय, घर बसल्या काहीतरी.
आ घर बसल्या दोघी औ काय करावा कशाचं नाही काय कळ नाही. पण आता आताच्या परिस्थितीमुळं मला वाटायला लागले आपल्या आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहणं किंवा स्वतःचं काय तर असणं लय गरजेचं आहे.
लय
होय ते आ
होय, नाही अशी परिस्थिती झाली, वेळच आली हो आपल्यावर, अशी
काय ना काय करावं लागणार आहे.
करावं लागणारच आहे.
मग कशाचा करावं कशाचं नाही डोकं चालं नाही. आणि करायचं म्हणलं तर भांडवल पण लागतंय,
भांडवल पण लागते.
हाय का नाही?
सांगते कमेंटद्वारे आपल्याला घरगुती व्यवसाय जेणेकरून भांडवल पण कमीत कमी लागल असं काय तर सांगा. आणि मित्रांनो आमचा व्हिडिओ जरा जास्त करून वेळ काढून बघत जावा,
बघा
लाईक ती करत जावा, सबस्क्राईब करत जावा. काय म्हणते नुसतं म्हणती म्हणून हे करू नका, काय सपोर्ट द्या आम्हाला, आम्हाला गरज आहे सपोर्टची.
बघा ज्योती माझी काय म्हणती या.
नाही खरंच आम्हाला गरज आहे.
कारण की ह्या परिस्थितीत तिला माहित आहे तिच्या दिरानं दीर तिचा कसा करतोय, कसं चालू आहे कसं नाही.
हा
त्यामुळं मी निर्णय घेतलाय की आपला स्वतःचा काहीतरी व्यवसाय असावा आणि मी एकटी नाही चालू करणार, आम्ही दोघीच चालू करणार आहे.
नाही, आम्ही दोघ दोघी पण करू की, तसं काय नाही. एकीमेकीचे साथ असल्या पण बळ वाढतं, एकीचं बळ नसतंय, एकजूट राहणं महत्वाचं आहे.
मग हे आम्ही आजपर्यंत हीच सांगत होतो तुम्हाला, तुमच्या डोक्यात शिरत नाही त्याला कुणी काय करायचं.
<laughs> कळ शिरताय किंवा शिरत कसं नसतंय.
पण मित्रांनो प्रत्येकाच्या घराच्या आजूबाजूला म्हणा किंवा घरात म्हणा अशी एक का होईना व्यक्ती असते किंवा दोन असते त्या की घरात फूट पाडणं म्हणा, एकामेकीबद्दल वाईट सांगणं म्हणा किंवा एकामेकाच्या मनात वाईट विचार घालणं, त्याच्या डोक्यात काय का होईना वाईट घालणं, असं असते तीच माणसं.
घर असते ती,
पण ते डिपेंड डिपेंड असतो की ते शब्द डिपेंड आपल्यापाशी असतंय,
म्हणजे आपल्यावर राहत ती,
कसं राहायचं कसं नाही असतंय आमच्यात.
तसं नाही.
पण तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे आम्ही महिना पंधरा दिवस बोलत नव्हतो नव्हतो बोलत ते तिच्या का बोलायचं असं पाकच बंद नव्हतो. पण काय तर वाईट वेळ आल्यावर माणूस म्हणतं की भांडण्यापेक्षा शांत राहिलेलं बरं, वेळ आल्यानंतर ना सगळं समोर निघतं.
बरं सगळं हे
त्यामुळं आम्ही शांत होतो, फक्त वेळेची वाट बघत होतो, वेळ कवा येते कवा येते. तर वेळ पण आली आणि जे काय मनात होतं ती निघून पण गेलं आणि कोण म्हणलं होतं त्याचं पण नाव कळालं. त्यामुळं आपण ठरवायचं त्या माणसाला कुठं ठेवायचं आणि कसं ठेवायचं. फक्त मला एवढंच सांगायचं आहे, भावाभावात असू द्या, जावा भावात असू द्या, जावा जावात असू द्या, कधी लावू नका, कधी त्यांच्यात फूट पाडू नका, कधी नवरा बायकोत फूट पाडू नका.
भांडणं तेवढी कधी लावून एक एक
मेन म्हणजे नवरा बायकोत फूट पाडू नका. दुसरी गोष्ट भावाभावात फूट पाडू नका. आणि ज्या घरात दोन्ही जावा दोन्ही भाव एका विचारानं असतील त्या घरात काहीच कमी पडत नाही. पण कशाचं करायचं आणि काय करायचं ही मला समजेना. आणि ही जुती तर तुम्हाला माहीत आहे, ही काय सांगा ना, ती म्हणते तुम्ही जी म्हणचाल ती. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मी बिझनेस किंवा व्यवसाय कशाचा करू जेणेकरून करून मला पण चार पैसे मिळावतं आणि जे मी काय करते ती म्हणजे चांगलं काय तर असावं, आहे का नाही ग?
नाही, त्यातनं आम्हाला पण नफा मिळावा असं.
हां, असं काय तर तुमच्या कविता ताईला ज्योती ताईला जरा साथ द्या, सपोर्ट द्या. कारण की ह्या दोघी जर एक राहिल्या तर पुढच्या भविष्यात म्हणा अडचणी आम्हा दोघीला पण येणार नाही त्या. आम्ही काय असं बंगला बांधीन आणि गाडी घेईन असं म्हणत नाही. आम्ही ज्या हां ज्या परिस्थितीत आहे त्या परिस्थितीत तर आम्ही आनंदात राहील.
चालूची परिस्थिती तर सुधरेल ना आमची.